पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, होईल सुखी अवघा संसार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. पाणी अडवा पाणी जिरवा, होईल सुखी अवघा संसार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार.
मॅडम, इथे आमच्याकडे वनराई बंधाऱ्याचं काम चाललेलं आहे. इथे हा जो ओढा आहे तो ह्याच्यातनं आला, तिथे आम्ही पाणी आडवा पाणी जिरवा.
याचे फायदे काय आहेत?
याचे जे फायदे आहेत ते आता सध्या उन्हाळा कडक चालू होत आहे पुढे पुढे, तर मग पाणी आडवा पाणी जिरवा हा आमचा मोठा उपक्रम आहे. आमच्या वर्धे ग्रामपंचायतीच्या वतीने चाललेला उपक्रम आहे. आणि ह्या पाण्याचे जे फायदे आहेत ते गुराढोरांसाठी पुढे भविष्यात म्हणजे होणाऱ्या आता मे महिना जवळ येतोय, त्याच्यासाठी पाऊस कमी प्रमाणात असतो, मग पाण्याचा निचरा होऊ नये, मग त्याच्यासाठी उन्हाळ्यात काय होतं, पाण्याची पातळी खाली जाते, मग ती पाण्याची पातळी कुठेतरी थोडी लेवल करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्या प्रयत्नातनं हे सगळ्या महिला वर्ग आमचा गावातला बचत गट आहे त्यांच्यामार्फत आम्ही वनराई बंधारे बांधकाम करून घेतो. हे जे चाललेलं आहे ते आमचं मुख्यमंत्री समृद्ध योजनेतलं काम चाललेलं आहे. हे आमचं वर्धे गाव आणि उमेदच्या महिला यांच्यामार्फत हा आम्ही वनराई बंधारा घालतो आहे. आणि त्याचं जे काम आम्ही आता तुम्ही बघत असाल चाललं, सगळे जे महिला वर्ग आमच्या गावातला आहे तो आम्ही एकत्र येऊन सगळे पुरुष आणि महिला एकत्र येऊन एका विचाराने आम्ही सगळं काम आमचं इथे करत आहोत.
नद विहीर तलाव नाले दिवसा गणिक आटाय लागले, नद विहीर तलाव नाले दिवसा गणिक आटाय लागले. मायभूमीचे डोळे कसे अतृप्त राहिले. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, गंगा जल तीर्थ सागर. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. सोन चांदी जणू दागिना, हिरा मोती पाचून गिना. सोन चांदी जणू दागिना, हिरा.